हा अनुभव आम्ही फक्त मनोरंजन म्हणून सादर करीत आहोत. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविणे हा आमचा हेतू नाही. चला तर जास्त वेळ न घालवता आजच्या या अनुभवाला सुरुवात करूया. आज बसस्टँडच्या ऑफिसमध्ये खूप तप्त वातावरण होते. त्याला कारणही तसंच होतं. आज अमावस्या. रात्री नाशिकला कोण जाणार यावरून तुतू मेमे चालू होती. सर्वांनी हात झटकले. ज्या दोघांची आधीच नियुक्ती केली होती ते तर आलेच नव्हते. ते आजारी आहेत असा निरोप सकाळी ऑफिसमध्ये पाठवला होता. कोणालाही त्यांचं हे कारण पटलेलं नव्हतं. आता काय करायचंय हे कोणालाही सुचत नव्हतं. जर गेलं नाही तर आपली नोकरी जाणार आणि गेलं तर वाईट नशिबाने आपला जीव. तेवढ्यात ठाण्याची बस आली. त्यातील एक ड्रायव्हर आणि कंडक्टर डेपोच्या दिशेने येत होते. संजू कंडक्टर आणि रमेश ड्रायव्हर नवीनच जॉईन झाले होते. दोघेही उंच आणि धिप्पाड, नुकतेच तारुण्यात प्रवेश केलेले. दोघांचेही आताचं शिक्षण पूर्ण झालं आणि ते जेमतेम 3 महिने झाले इथे येऊन. जसे ते ऑफिसमध्ये एंट्री करायला घुसले त्यांना तिथली स्थिती वेगळीच वाटली. दररोज खेळीमेळीचे वातावरण असणाऱ्या डेपोमध्ये आज सगळे तेराव्याला आल्यासारखे बसले. काही समजत नव्हतं. काय हो तुकाराम तात्या, असं तोंड पाडून का बसलात? रमेशने सुरुवात केली. काही नाही रे पोरांनो, एक प्रॉब्लेम होता जो काही लवकर सुटेल असं वाटत नाही. तुकाराम तात्याच्या आधीच नारायणराव बोलले. कसला प्रॉब्लेम आम्हाला सांगा, काही करता आलं तर आम्ही मदत करू. अरे ते संजू आज नाशिकला जाणाऱ्या गाडीचे ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघेही आजारी आहेत. अरे च्या, एवढंच ना, मग दुसरं कोणाला तरी पाठवा ना. अरे बाबा एवढंच नाही, आज अमावस्या आहे आणि गाडी जर 5 वाजता इथून निघाली तर तिला रामवाडीला पोचायला रात्रीचे 1-2 वाजतील, त्यामुळे कोणीच जात नाही आहे. पण मला यात काही प्रॉब्लेम दिसत नाही. तुम्हाला नक्की बोलायचं तरी काय? अरे नाशिककडे जाताना कसारा घाट लागतो हे तरी माहीत आहे ना की नाही? आता तुकाराम तात्या हिंट देऊन कंटाळले होते, त्यामुळे त्यांचा आवाज वाढत चालला होता. तर त्या घाटातून रात्री विशेषतः अमावस्येच्या रात्री प्रवास करणे खूप धोक्याचे असते. खूप जणांना तिथे वाईट अनुभव आले आहेत आणि काहीसा अपघातही झाला आहे आणि आज अमावस्या आहे. नारायणराव तात्यांना शांत करत सर्व नीट समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागले. काय तात्या तुम्ही, आता माणूस कुठच्या कुठे पोचलाय आणि तुम्ही तेच घेऊन बसला आहात.
अरे तुम्ही आताची पोरं, आमच्यावर काय विश्वास ठेवणार? आम्ही जे काही बोलतो ते तर तुम्हाला खरं वाटतच नाही. असं नाही तात्या, जाऊ द्या, एक काम करतो, आम्ही दोघं जातो नाशिकला बस घेऊन, मग तर तुमचा प्रॉब्लेम सुटला ना. काय? नका नका पोरांनो, मी दुसरं काहीतरी बघतो तुम्हाला, तिथलं माहीत नाही तुम्हाला. काही झालं तर? काय नाही होत तात्या, तुम्ही घाबरू नका, आम्ही पटकन जातो आणि पटकन येतो. तसंही तुम्ही जे सांगताय त्यावरून जास्त कोणी पॅसेंजर नसतील. खाली बस घेऊन जायला कितीसा वेळ लागतोय? काय मित्रा, काय बोलतोयस? हां हां ठीक आहे, आपण जाऊयात. रमेशनेही संजूच्या होमध्ये होम मिळवला आणि ते पुढच्या कामाला लागले. तुकाराम तात्या नारायणरावांकडे चिंताग्रस्त नजरेने बघू लागले. ते आता काहीही करू शकत नव्हते. त्या दोघांना समजावणे आता त्यांना शक्य होत नव्हते. आता जे होईल ते देवभरोशी सोडून दोघेही त्यांच्या पुढच्या कामाला लागले. कसारा घाट म्हटलं की तिकडे लोक जायला खूप घाबरायचे. रात्री अपरात्री प्रवास करणे टाळत असे. या घाटामुळे जवळच असलेल्या गावातील लोकांचे हाल होत असे. तोल जाऊन अपघात होणे, वाहनावरचा ताबा सुटणे, रस्त्यात कोणीतरी उभं असणे, वाहनांवर झडप घालणे असे अनेक प्रकार आजूबाजूच्या गावातील लोकांनी तेथे अनुभवले होते. हे सर्व अनुभव त्या लोकांचे जे देवाच्या कृपेने वाचलेले आणि सुखरूप घरी आलेले. परंतु काही लोक जीवाला मुकली होती. त्यांना तिथे काय दिसले, त्यांच्यासोबत काय झालं हे सांगायला ते परत तिथून येतच नसत. संजू आणि रमेशने नाशिकला जायचा विळा उचलला होता. त्यांना तिकडे जाणे खूप गरजेचे होते. बस ही नाशिकची होती आणि तिला तिकडे नेऊन एंट्री करायची होती. 7 वाजत आले तरी दोघांचा काही पत्ता नव्हता. अजून उशीर झाला तर नाशिक लवकर गाठता येणार नाही. तुकाराम तात्या आणि नारायणराव डेपोमध्ये होते. त्यांच्याबरोबर माने कंडक्टरही होते. तात्या, तुम्ही फोन करून सांगा की बस तिकडे येणार नाही, ती दोघं अजून आली नाहीत. तुमचं म्हणणं पटलं असणार त्यांना. हां, मलाही असंच वाटतंय. थांब, करतो मी फोन. तू डेपोत जे प्रवासी आहे, जे त्या मार्गाला जाणारे, त्यांच्यासाठी अनाऊन्स कर. तुकाराम तात्यांनी फोन हाती घेतलाच होता की एक बस आली. त्यातून संजू आणि रमेश डेपोच्या दिशेने येत होते.
माफ करा, थोडा उशीर झाला. तात्या, आम्ही निघतो नाशिकला जायला, अजून उशीर नको करायला. डेपोमधील तिघांनी माना डोलावल्या. बोलण्यात काही अर्थ नव्हता. दोघेही गाडीत बसले. प्रवाशांची गर्दी गाडीजवळ जमली, जे आसपास जाणारे होते. गाडी निघाली. संजूने सर्वांची तिकीटं काढली. त्याला अपेक्षा होती की कसारा घाट येण्याआधीच सर्व प्रवासी उतरणार. गाडी हळूहळू अंतर कापू लागली. एक एक गाव ती मागे टाकत इच्छित स्थळी थांबत चालली होती. गाडीत प्रवाशांची चेलपेल दोघांनाही नवीन नव्हती. रात्र झाली होती. सारी गावे सामसूम झाली होती. पक्ष्यांनीही लवकरच घरट्याकडे जाणं पसंत केलं. बस हळूहळू जात होती. रमेशला गाडी लवकर पळवायची होती, जेणेकरून त्यांचं काम लवकर होईल आणि आराम करता येईल. पण अजून गाडीत प्रवासी होते. कोणताही हलगर्जीपणा तो करणार नव्हता. थोड्या वेळाने बस खाली झाली. सर्व प्रवासी आपापल्या इच्छित जागी उतरले. आता बसमध्ये दोघेच होते. अमावस्या असल्याने जास्त काळोख वाटत होता. कसारा घाट जवळ येत होता. नाही म्हटलं तरी दोघांना आता भीती वाटत होती. कसारा घाट लागताच रमेशला घाम सुटू लागला. जेवढा फास्ट चालवता येईल तो तेवढा चालवत होता, पण अपघात होण्याचीही भीती होती. रस्त्यावर आधीपेक्षाही जास्तच अंधार पसरला आहे असं भासू लागलं. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या झाडाझुडपात कोणीतरी धावत असल्यासारखा भयानक आवाज येत होता. गाडी चालूच होती आणि रमेशला रस्त्यात काही आकृत्या दिसल्या. त्याने संजूला आवाज देऊन बोलावलं. आकृत्या माणसाच्याच होत्या. एक दोन नसून 7 ते 8 माणसे रस्त्याच्या मधोमध गोलाकार बसले होते. रमेशने गाडी स्लो केली, पण तो सावध होता. संजूला तर आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याच्या घशाला कोरड पडली. जागचं हलताही येत नव्हतं. रमेशने जोरात हॉर्न वाजवला, पण काही उपयोग झाला नाही. त्यातली एकही आकृती हलली नाही. त्याला तुकाराम तात्यांचे शब्द आठवले. जेव्हा ते निघत होते तेव्हा तात्यांनी सांगितलं होतं, पोरांनो, तुम्ही जाताय खरं, मला काळजी लागून राहिलीये. मी सांगतो ते लक्षात ठेवा. काहीही झालं तरी घाटात गाडी थांबवायची नाही, अगदी स्लो पण करायची नाही, कळलं? तेव्हा दोघांनी होकार भरला होता. त्यातली एक चूक रमेशने केली होती. त्याने गाडी स्लो केली होती, पण त्याला आठवलं आणि त्याने गिअर बदलत गाडी फास्ट केली.
गाडी जशी फास्ट झाली तसं संजूला धक्का बसला आणि तो भानावर आला. गाडी त्या गोलाकार बसलेल्या आकृत्यांकडे वेगाने गेली. आता अपघात होणार किंवा आपण एवढ्या लोकांवर गाडी चढवणार अशी भीती वाटत असताना झपझप करत त्या आकृत्या सावल्यांसारख्या रस्त्याच्या बाजूला झाडाझुडपात गुडूप झाल्या. जोरात किंचाळण्याचा आणि मध्येच हसण्याचा भयानक आवाज आला. आवाज एवढा जोरात होता की संजूने कानावर हात ठेवला. दोघांचेही हृदय धडधड करत होते. माथ्यावर घामाचे थेंब जमा झाले. राजेशचे हात थरथरत होते. तो आता सावधरित्या गाडी चालवू लागला. ते एवढा वेळ सुखरूप होते. काही अंतर पुढे आल्यानंतर त्यांना जाणवलं काहीतरी चुकत होतं. भीतीमुळे त्यांच्या लक्षात आलं नव्हतं की कसारा घाट काही केल्या संपत नाहीये आणि आपण गोलगोल फिरत आहोत. गाडीचा वेग जास्त असल्याने बाकी काही त्रास होत नव्हता. परत काही आधीचा अनुभव आला नाही, परंतु ते घाटात जणू गोलगोल फिरत होते. रस्त्याच्या कडेला असणारा अपघाताचा बोर्ड त्यांनी 4 वेळा तरी पाहिला होता. काय करावं हे सुचायला त्यांची मनस्थिती नव्हती. ते कितीतरी तास त्याच रस्त्यावर गोलगोल फिरत राहिले. काही वेळानंतर गाडी रस्त्याला लागली होती. नवीन जागा दिसू लागली. आपण सुटलो या आविर्भावाने ते एकमेकांकडे बघून हसले. आता ते दोघे रिलॅक्स झाले. आपण आता घाटातून बाहेर पडू आणि लवकरच नाशिकला गाठू याचा त्यांना आनंद झाला. कसारा घाटातून गाडी बाहेर पडू लागली आणि काही अंतरावर त्यांना 2 गाड्या दिसल्या. रस्त्याच्या कडेला एका बाजूला त्या उभ्या होत्या. अजून अंधार असल्याने जास्त काही दिसत नव्हतं. काही माणसे बसला हात दाखवत होते. कदाचित त्यांची गाडी बंद पडली होती आणि ते अडकले होते. पण आधीच्या आलेल्या अनुभवामुळे रमेशचे मन काही बस थांबवण्यास धजावत नव्हते. अरे रमेश, गाडी थांबव. मला वाटतं आपली खरंच मदत हवी आहे त्यांना. 3:15 झाले आहेत आणि आपण कसारा घाटातून लांब आलोय, त्यामुळे मला नाही वाटत काही घाबरण्याचं कारण आहे म्हणून. अरे पण तात्या बोलले होते ना, अजिबात काहीही झालं तरी गाडी थांबवायची नाही. हो, पण ते तर कसारा घाटात ना, आता आपण त्यातून बाहेर आलो. ठीक आहे, पण तू आधी खात्री करून घे. लगेच दरवाजा खोलू नकोस. कुठे जायचं आहे हे सुद्धा विचार. आता नाशिक येईलच, त्यांना आपण तिथे सोडू, त्यापुढे जाता येणार नाही. हां ठीक आहे, थांबव गाडी. रमेशने गाडी थांबवली.
संजूने बॅटरी मारून त्या दोन गाड्या बघितल्या आणि त्यातील एका माणसाला विचारलं, कुठे जाणार तुम्ही? तर गर्दीतून नाशिक असं उत्तर आलं. काही माणसे त्या दोन गाडीत अजूनही बसलेले होते. किती जण आहात तुम्ही आणि सर्वांना नाशिकला जायचं आहे का? हा, 15 जण आहोत. संजूने दरवाजा उघडला. सर्व लोक एक एक करत आत येऊ लागले. त्यात 5 स्त्रिया व बाकी पुरुष होते. गाडीत सर्व मागच्या सीटवर बसल्यानंतर गाडी सुरू झाली. 15 मिनिटात नाशिक येणार होतं. संजूने सर्वांना तिकीट विचारायला त्यांच्या जवळ जाऊ लागला. नेहमीप्रमाणे तिकीट तिकीट करत तो पुढे जाऊ लागला. मागे बसलेल्या गर्दीतून एक आवाज आला. तो आवाज इतका भयानक होता की संजू एक क्षण घाबरला. तो भयानक आवाज त्याने यापूर्वी कधीच ऐकला नव्हता. आता ती माणसे अचानक विचित्र बळबळ करू लागली होती आणि मध्येच हसू लागली होती. आमच्याकडे पैसे नाहीत, पण आम्हा तुम्हा दोघांना घेऊन स्मशानात जायचंय. गाडी तिकडे जाणार का? हे ऐकताच संजू गार पडला. आपण कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडलो आहोत हे त्यांना कळून चुकलं. माणसांच्या रूपात आलेल्या त्या सावल्यांचा आकार बदलू लागला होता आणि संजूचे लक्ष त्यांच्या पायावर गेले. सगळ्यांचे पाय उलट्या दिशेने होते. संजूच्या अंगावर काटा आला. त्याची वाचाच बसली. त्या लोकांचा आवाज इतका विचित्र होता की असं वाटत होतं की त्या गाडीत 50 माणसं बोलत आहे. रमेश काहीच बोलला नाही. तो धावतच रमेशच्या जवळ आला. आता घाबरून चालणार नव्हतं. काहीतरी शक्कल लढवून बसच्या बाहेर पडायचं होतं. ते सारे लोक संजूकडेच बघत होते. नाशिकचा बोर्ड दिसताच त्या दोघांना थोडंसं हायसं वाटलं. रमेशने जोरात ब्रेक लागावा तसा ब्रेक लावला व संजूला इशारा केला. ब्रेक लागताच सारी लोक शांत झाली. मला वाटतं गाडी बंद पडली आहे, कारण आम्हाला माहीत नाही. तुम्ही सर्व आरामात बसा, मी आणि ड्रायव्हर बघून येतो काय प्रॉब्लेम झाला आहे तर. ते लोक विचित्र नजरेने संजू आणि रमेशकडे बघत होते, पण त्यांनी काही केलं नाही. हनुमान चालिसा जपत ते दोघं बसमधून उतरले आणि धावतच सुटले. ते नाशिकच्या वेशीत आले आणि बसमधून ओरडण्याचा आणि किंचाळण्याचा कर्कश आवाज आला. गाडी जोरजोरात हलत होती, पण पुढे काय घडलं हे पाहायला संजू आणि रमेश तिथे थांबले नाहीत. सकाळी 7च्या सुमारास गावातील माणसे आपापल्या कामाला लागले.
वेशीच्या बाहेर असलेली बस काहींनी पाहिली. बसचे मागचे दोन्ही टायर फाटले होते. खिडक्यांच्या काचा फुटून रस्त्यावर पडल्या होत्या. काही लोकांनी बसमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये बसच्या सीटची वाट लावली होती. सारं काही अस्ताव्यस्त करून ठेवलं होतं. डेपोमध्ये बसबद्दल कळवण्यात आलं. संजू आणि रमेश यांनी दाखवलेल्या धैर्यामुळे ते सुखरूप वाचले होते. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका सत्य अनुभवासोबत.